Ahilyanagar जिल्ह्यामधील Rahuri मधील डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल हा जाहीर झाला आहे. या निवडणुकीमध्ये जनसेवा मंडळाने एकतर्फी विजय मिळवला. जनसेवा मंडळाचे सर्व एकवीस उमेदवार मोठ्या मताधिक्यांनी हे विजयी झाले. तर या निवडणुकीत विरोधी शेतकरी विकास मंडळ व कारखाना बचाव कृती समितीच्या सर्व उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला आणि ह्याच निवडणुकीच्या माध्यमातून विखेंनी देखील लोकसभेचा हिशोब चुकता केला अशी चर्चा आहे. या निवडणुकीत विखे व कर्डिले यांची तटस्थ भूमिका राहिली होती. तनपुरे साखर कारखान्याच्या निवडणुकीत राजाभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी विकास मंडळ आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अमृत धुमाळ, प्रदेश सदस्य अजित कदम, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अरुण कडू यांच्या नेतृत्वाखाली कारखाना बचाव कृती समितीचे पॅनल हे उभे ठाकले होते. तर माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी मंत्री Prajkta Tanpure आणि Rahuri बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळाने ही निवडणूक लढवली. मात्र सुरुवातीपासूनच मतदारांचा कल हा जनसेवा पॅनलकडे झुकलेला दिसून आला व शेवटी या निवडणुकीमध्ये जनसेवा मंडळाचा दणदणीत विजय झाला. शेटे यांचा पराभव, विखेंनी लोकसभेचा हिशोब चुकता केल्याची चर्चा. तनपुरे कारखाना निवडणुकीमध्ये अरुण तनपुरे यांच्या विरोधातील राजू शेटे यांच्या पॅनलचा पराभव झाला. मात्र भाजपचे माजी खासदार Sujay Vikhe यांनी हिशोब चुकता केल्याची चर्चा ही जिल्ह्यात सुरू झाली आहे. त्याला पार्श्वभूमी म्हणजे शेटे यांनी लोकसभेत विखे यांच्या विरोधात उमेदवार असणारे निलेश लंके यांचा प्रचार केला होता. मात्र जनसेवाच्या मतदारांना विखेंची छुपी मदत होती व यामधून शेटे यांचा पॅनलचा पराभव झाला अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. त्याचबरोबर Sujay Vikhe यांनी लोकसभेच्या पराभवाचा बदला देखील घेतल्याची देखील गुप्त चर्चा ही रंगली होती. तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीत Sujay Vikhe यांनी तटस्थ भूमिका निभावली. मतदानापूर्वी Sujay Vikhe यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी योग्य निर्णय घ्या असे आवाहन सभासद शेतकऱ्यांना केले होते. तसेच विजयी पॅनलला Sujay Vikhe व जिल्हा बँकेचे अध्यक्ष असलेले तसेच आमदार शिवाजीराव कर्डिले यांची मदत राहील असेही व्हिडिओद्वारे विखे यांनी म्हटले होते. त्यामुळे शेवटच्या टप्प्यात विखेंचा तो संदेश व जनसेवा पॅनलचा दणदणीत विजय व शेटे यांचा पराभव यामागे विखेंची छुपी यंत्रणा कार्यरत होती असेही बोलले जाते. शेटे यांचा पॅनल कर्डिलेंवरती होता विसंबून. लोकसभा निवडणुकीमध्ये शेटे यांनी Sujay Vikhe यांचे प्रतिस्पर्धी असलेले निलेश लंके यांचा प्रचार केला होता. मात्र विधानसभेच्या वेळी त्यांनी शिवाजीराव कर्डिले यांचे प्रचार काम देखील केले होते. कारखाना निवडणुकीमध्ये कर्डिले यांकडून मदत होईल असे समीकरण आखण्यात आले होते अशी चर्चा आहे. मात्र मतदानापूर्वी एक दिवस आधी Sujay Vikhe यांनी एका व्हिडिओ संदेशद्वारे आपला व कर्डिले यांचा कोणालाही पाठिंबा अथवा कोणालाही विरोध नाही असे स्पष्ट म्हटले होते आणि हा शेटे यांच्या पॅनलला मोठा धक्का मानला गेला. तर दुसरीकडे तनपुरे गटातील काही उमेदवारांना विखेंची मदतही मिळाल्याची चर्चा सुरू होते. तनपुरे कोणती गुड न्यूज देणार? तनपुरे कारखान्याची निवडणूक झाल्यावरती आठवड्याभरामध्ये तालुक्याला गोड बातमी मिळेल असे अरुण तनपुरे यांनी म्हटले होते. आणि आता हाच मुद्दा घेत माजी मंत्री Prajkta Tanpure यांनी देखील मी तुतारीचा निष्ठावंत आहे, सहकार खाते हे घड्याळाकडे आहे. येत्या आठवड्याभरामध्ये तालुक्याला सुखद धक्का मिळेल, कारखाना चालू करण्याला कोणतीही अडचण येणार नाही असं माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी म्हटले होते. तनपुरे यांची पुढील राजकीय इनिंग ही कशी असणार याच्या आता चर्चा सुरू झाल्या. सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इन्कमिंगचं प्रमाण वाढलं आहे. यामुळे तनपुरे काय निर्णय घेणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तर प्राजक्त तनपुरे यांचे मामा जयंत पाटील यांचे देखील गेल्या काही दिवसांमध्ये भाजपच्या नेत्यांशी वाढत्या भेटीगाठी यामागे देखील वेगळे राजकीय समीकरण जुळून येणार की काय अशी चर्चा ही सध्या राजकारणात सुरू आहे. दरम्यान मंडळी, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.